वीज ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर जोडणीला विरोध दर्शवत महाविकास आघाडीच्या वतीने इचलकरंजी येथील महावितरण कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी लोकसभेपूर्वी तत्कालीन ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या खोट्या आश्वासनाचा निषेध करत स्मार्ट प्रीपेड मीटर जोडू देणार नाही असा इशाराही देण्यात आला. लोकसभेपूर्वी तत्कालीन ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात जाहीरपणे घरगुती छोट्या व्यापारी ग्राहकांना आणि तीनशे युनिटच्या आतील सर्वच ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड बसवणार नसल्याचे जाहीर केले होते. परंतु सत्तेवर येताच फडणवीस सरकारने दिलेल्या आश्वासनाकडे पाठ फिरवली. कोणताही शासकीय आदेश नसताना स्मार्ट प्रीपेड मीटर बसविले जात आहेत. इचलकरंजी आणि परिसरातही सध्या योग्य आणि अचूक रिडिंग देणारे विजेचे पोस्टपेड मीटर काढून ग्राहकांना कोणतीही सूचना न देता नवीन स्मार्ट प्रीपेड मीटर बसविले जात आहेत. या विरोधात आज महाविकास आघाडीने इचलकरंजीतील महावितरणच्या कार्यालयासमोर स्मार्ट प्रीपेड मीटर रद्द करा, महावितरणने उत्तर द्यावे, महायुती सरकारचा धिक्कार असो, मोडून काढा, फोडून काढा अशा घोषणा देत निदर्शने केली. यावेळी निवेदन स्वीकारण्यासाठी आलेल्या अतिरिक्त कार्यकारी अभियंता वासंती भरते यांना घेराव घालून प्रश्नांचा भडीमार केला. लेखी आदेश नसताना स्मार्ट प्रीपेड मीटर जोडणी का सुरू केली, जोडणी केलेल्या ग्राहकांना मान्यता दिली आहे का, यासह अनेक प्रश्न उपस्थित केले आणि गडहिंग्लज, आजरा, चंदगड, भुदरगड तालुक्याप्रमाणे इचलकरंजी भागातही स्मार्ट मीटर बसविण्याचे काम स्थगित करावे आणि स्मार्ट मीटर बसविण्याचा निर्णय रद्द करू आहे तेच मीटर सुरू करण्याची मागणी केली. या आंदोलनात शशांक बावचकर, संजय कांबळे, प्रकाश मोरबाळे, जावेद मोमीन, भरमा कांबळे, सुनील बारवाडे, प्रकाश सुतार, शिवाजी साळुंके, सदा मलाबादे, अजित मिनेकर यांच्यासह महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले होते.